बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील vaijapur हे शहर ग्रामीण सध्या तुर्तास पूर्ण ढवळून निघालं आहे. विधानसभेच्या महासंग्रामामध्ये इथे नको नको त्या गोष्टी घडत आहेत. अनपेक्षित बऱ्याच गोष्टी घडल्यानंतर आता अपेक्षित काय ते जाणून घेणार आहोत बिंदास कट्टा या कार्यक्रमातून. युवा सेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे, या पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत आपल्यासोबत विठ्ठल डमाळे. खूप खूप स्वागत तुमचं बिंदास कट्टा कार्यक्रमात. एक बुलंद तोप म्हणून उद्धव ठाकरेंकडे बघितलं जायचं आणि आत्ता सध्या विद्यमान आमदार जे आहेत प्राध्यापक रमेशजी बोरनारे यांच्याकडून सातत्यानं भाषणामध्ये आपल्या वक्तव्यामधून सांगितलं जातं की 2.5 वर्ष उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये कुठलीही महत्त्वाची कामं झाली नाहीत, कारण उद्धव ठाकरे हे घरात बसून होते आणि घरकोंबडासुद्धा म्हटलं गेलं त्यांना. आणि नंतर जेव्हा ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले, उठाव करून गेलो असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर तालुक्याला 3000 कोटी रुपये मिळाले असं त्यांचं म्हणणं आहे.
अजिबात नाही, खोटं बोलता येते. मराठवाडा वॉटर ग्रीड ही योजना ही माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आणली, त्यांच्या काळात मंजूर झाली. 2.5 वर्षामध्ये जे कामं जास्तीत जास्त झाले तेच कामं आता चालू आहे. आणि ह्या 2.5 वर्षामध्ये यांनी जो उठाव केला, यांनी जी गद्दारी केली, त्या गद्दारीमध्ये जे कामं झाले ते अजूनही झालेले नाही. जेवढे कामं चालू आहे ते उद्धव साहेबांच्या काळामधलेच कामं चालू आहे. आणि कोणी म्हणत असेल घरात बसले वगैरे वगैरे, तर ते साफ चुकीचं आहे. कारण आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये कोरोनाची मोठी महामारी लाट आली. उत्तर प्रदेशसारख्या राज्यामध्ये जिथं भाजपचं सरकार होतं त्या भाजपच्या राज्यामध्ये नदीमध्ये प्रेत वाहत होते आणि उद्धव ठाकरे साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, कुटुंब प्रमुख होते. संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी व्यवस्थित सांभाळला आणि कुठं ऑक्सिजनची कमी नाही, कुठं रेमडेसिवीरची कमी नाही, कुठल्याही वैद्यकीय उपचाराची कमी पडू दिली नाही आणि कोरोनामध्ये हा महाराष्ट्र सुरक्षित राहिला.
आपण पटपट उत्तर द्यायचा प्रयत्न करतो, प्रश्न खूप आहेत. दुसरा जर विचार केला आपण तर आता सध्या आयात केलेले उमेदवार म्हटलं जातं त्यांच्याकडे, जिथं डॉक्टर दिनेश परदेशी महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून त्यांना तिकीट मिळालं आणि ते तिकिटाच्या म्हणजे आपल्या सोयीनुसार पक्ष बदलतात असा त्यांच्यावरती प्रामुख्यानं आरोप केला जातोय. आणि हा पहिला आरोप होतो. यासोबतच जर डॉक्टर दिनेश परदेशी यांनी उमेदवारी घेतली नसती तर शिवसेनेला ही निवडणूक जिंकणं खूप कठीण झालं असतं असं तुम्हाला वाटत नाही?
अजिबात झालं नसतं. शिवसेना हा ग्रासरूटला काम करणारा पक्ष आहे आणि सगळ्या शिवसैनिकांची इच्छा होती की डॉक्टर दिनेश भाऊ एक चांगला चेहरा आहे आणि त्यांनी नगरपालिकेमध्ये मोठं काम केलेलं आहे. आमच्याकडे जी मतं आहे ती नक्कीच विजयाची आहे, पण आम्हाला जास्तीच्या फरकाने विजयी व्हायचं आहे. त्यामुळे हे राजकीय गणित जुळवलेलं आहे आणि हे सगळं शिवसैनिकांनी बसून जुळवलेलं आहे.
त्यामुळे आयात वगैरे काही नाही. आमची सर्वांची इच्छा होती डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी शिवसेना पक्षात यावं आणि त्यांनी निवडणूक करावी.
मागील दोन निवडणुका ते लढलेत विधानसभेच्या, दोन्ही निवडणुकांमध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला, जात आडवी येते प्रामुख्यानं. या निवडणुकीमध्ये तसा काही फॅक्टर चालू होईल आणि त्यांना पुन्हा ती गोष्ट अनुभवावी लागेल असं तुम्हाला वाटतं का?
अजिबात जात आडवी येणार नाही यावेळेस. सर्व समाजाचे लोक त्यांच्यासोबत आहे. कोणी म्हणत असेल मराठा समाज किती प्रमाणात आहे, कोणी म्हणत असेल परदेशी समाज किती प्रमाणात आहे, सगळे समाजाचे सर्व जाती धर्माचे लोक दिनेश भाऊ परदेशी सोबत आहे. त्या माणसाला जात नावाचा प्रकार नाही. तो माणूस रक्त आपलं सगळ्यांचं एकसारखं आहे ना, मग तीच आपली जात असं मानणारा नेता आहे. त्यामुळे जात त्यांना अजिबात आडवी येणार नाही. आणि कोणी म्हणत असेल मराठा समाज, तर आम्ही सगळे मराठा समाजाचे लोक त्यांच्यासोबत आहोतच.
प्रामुख्यानं जिथं जिथं प्रचार सभा होत आहेत आमदारांच्या, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भाषणामधून हा उल्लेख केला जातो की डॉक्टर दिनेश परदेशी यांना शिवसेनेमध्ये आणण्याचा एक डाव होता आणि तो डाव या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील दिग्गजांचा होता. त्यामध्ये अविनाश गलांडे असतील, मनाजी पाटील असतील, यासोबतच तालुका प्रमुख सचिन वाणी असेल, त्याबरोबर विठ्ठल डमाळे असेल, सारंगधर डिके असेल, सुनील गायकवाड असेल, ही जी लोकं आहेत यांना डॉक्टर दिनेश परदेशी यांच्याजवळ असलेला माल हा कमवून घ्यायचा होता, म्हणून त्यांनी डॉक्टर दिनेश परदेशी यांना या पक्षामध्ये आणण्यासाठी आग्रहस्त धरला.
अजिबात नाही. माल वगैरेसाठी कुठलाही प्रकार नाही. माल कमवायचा असता तर आमदारासोबतच गेलो असतो ना. पैसे कमवायचे असते तर आमदारासोबत गेलो असतो. आणि निवडणुकीमध्ये एवढं निवडणुकीचं वादळ चालू आहे, आम्ही कष्ट करायचं आणि काम करायची भूमिका आमची राहिलेली आहे. त्यामुळे पैशासाठी डॉक्टरांना पक्षात घेतला असा अजिबात प्रकार नाही. विरोधकांना काय बोलायचं ते बोलते. पैसे तर दुसऱ्यांनी पण खर्च केले असते, पण पैशासाठी अजिबात नाही. एक चांगलं व्यक्तिमत्व, शहरात चांगलं काम केलेलं आहे, शहरातली मतं आहे त्यांची, तालुक्यातली त्यांची मतं आहे, हे मतं आणि शिवसेनेची मतं जुळून विजयाचं गणित तयार करू राहिलो आणि विजयाचं गणित झालेलं आहे. त्यामुळे विजय पक्का आहे.
विजय पक्का आहे तर मग तुमच्या मनामध्ये भीती काय आहे? आदित्य ठाकरे यांची सभा तुम्ही एका खेडेगावाकडे घेतली. आतापर्यंत असं कधी झालं नाही की पक्षाचा एखादा पक्षश्रेष्ठी येतो आणि तो शहरामध्ये किंवा इवन बऱ्याचशा सभा ज्या अनुभवल्या त्या जिल्ह्याच्या ठिकाणी व्हायच्या, आता अलीकडे थोडंसं तालुक्याला व्हायला लागले. पण यावेळेला अशी स्थिती आली की आदित्य ठाकरे यांना गावाकडे जाऊन सभा घ्यावं लागते.
आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे यांच्या vaijapur तालुक्यामध्ये, vaijapur शहरामध्ये गेल्या 6 महिन्यामध्ये 2 सभा होऊन गेल्या, म्हणजे वर्षभरात 3 सभा झाल्या. मग आता 3 सभा वर्षभरात आदित्य साहेबाच्या शहरामध्ये झाल्यामुळं शूर परिसरांच्या लोकांची मागणी होती की आमच्याकडे आदित्य साहेब आले पाहिजे निवडणुकीच्या उद्देशानं, म्हणून ती सभा तिथं दिली आणि त्या परिसरामध्ये केली. vaijapurला पण सभा होणार आहे, जंगी होणार आहे. आता 14 तारखेला संभाजीनगरला माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांची सभा आहे, ती सभा पण जोरदार होणार आहे.
vaijapurमध्ये काही प्लॅनिंग आहे का? उद्धव ठाकरे सभा घेतील असं वाटतं का vaijapurसाठी?
वरिष्ठ नेते जी मंडळी जी आहे आमची, त्यांचं चालू आहे आणि हे होईल सभा.
जर सभा झाली नाही तर वातावरण अजून निगेटिव्ह राहील असं वाटतं तुम्हाला की त्याचा फार?
अजिबात नाही, अजिबात नाही. सभा वगैरे नाही झाली तर निगेटिव्ह राहील असा प्रकार अजिबात नाही आणि सभा पण होईलच. व आदरणीय आमचे जिल्हा प्रमुख अंबादास दादा दानवे साहेब असतील, विरोधी पक्षनेते, ते सभेचं प्लॅनिंग चालू आहे.
आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा जर आपण बघितलं तर सध्या जी स्थिती आहे, संजय निकम अचानक एकनाथ शिंदे यांची जी सभा होती त्या स्टेजवरती जी काही उपस्थित लोक होते, मतदार वर्ग होते, कार्यकर्ते होते, त्यांना हात फिरवून म्हणजे एक प्रतिसाद देताना पाहायला मिळाले. शिवसेने जे आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांच्याकडून न्याय मिळाला नाही अशी खळबळजनक त्यांनी मुलाखतीमध्ये सुद्धा बिंदास कट्टा या कार्यक्रमामध्ये वक्तव्य केलं होतं की शिवसेना जी आहे तिथं निष्ठावंतांना किंमत नाही.
त्यांना विधानसभेची निवडणूक करायची होती, परंतु आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्यांना उमेदवारी नाही दिली, त्यामुळे ते नाराज असतील, त्याच्यामुळे ते गेले असेल.
त्यांनी बिंदाशी बोलताना एक विषय सांगितला होता की मला जर मातोश्रीवरून कॉल आला तर मी निश्चित काहीतरी माझा विचार बदलेल. मग याचा अर्थ असा म्हणावा लागेल की त्यांना मातोश्रीवरून कॉल गेलाच नाही.
मातोश्रीवरून कॉल आला का नाही आला याची काही मला पूर्ण कल्पना नाही, परंतु आमच्या पक्षाची नेते मंडळींची चालू होतं की त्यांना संजू भाऊंना आपण समजूत काढून आपल्यासोबत ठेवावं, परंतु काय नाही झालं ते मला काही माहीत नाही, कारण त्या प्रक्रियेत मी नव्हतोच.
पक्षातून एक एक दिग्गज बाहेर पडतोय, पक्ष कमजोर होतोय असं तुम्हाला वाटत नाही? जसं की माजी आमदार भाऊसाहेब तात्या पाटील चिकटगावकर आहेत, भाऊसाहेब तात्या पण पक्षातून बाहेर पडले, ते सुद्धा कार्यकर्ते घेऊन गेल्याची दावा करतायत. त्यानंतर दुसरा विषय जर आपण बघितला तर प्रामुख्यानं संजय निकम आता बाहेर पडलेत, तर ही पक्षासाठी कमजोर बाजू होते असं तुम्हाला वाटत नाही?
हे बघा, शिवसेना पक्षामध्ये तात्या आले होते, तात्या गेले, तात्या गेले, त्यांचे कार्यकर्ते इथं राहून गेले, ह्याच पक्षामध्ये राहिले आणि तात्या एकटेच निघून गेले.
संजय निकम पण गेले. किती मतं दोघांमध्ये किती मतं घेऊन गेले असेल ते?
हो, मताचा आकडेवारीने त्यांनी ते जेवढे मतं घेऊन गेले त्याच्या डबल आम्ही जुळून घेतले. मताचं राजकारण प्लसचं असलं पाहिजे ते आम्ही करून घेतलं.
लोकसभेला भुमरे मामांना 95,000 मतं होती आणि चंद्रकांत खैरे यांना 56,000 मतं होती असं सांगितलं जातं. तर आता हा फरक कसा मॅनेज केला जाईल?
त्यामध्ये 35,000 मतं डॉक्टर दिनेश भाऊ परदेशींची होती, ती मायनस झाली आणि तिकडं 56,000मध्ये पडली की आमचं गणित पुढे निघून गेलं.
इम्तियाज जलील हे जवळपास 20-25 हजाराच्या आसपास पोहोचले होते तालुक्यामध्ये. मग आता यावेळेला त्यांची मतं कुणाकडे आहे?
मुस्लिम समाजाची सर्व मतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे, ते अजून प्लस होणार आहे.
शिवसेना मुस्लिमांची मतं घेत असताना त्यांच्या हिंदुत्वाला विसर पडलाय असं म्हटलं जातं की पहिले जसं बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, आता ते वाक्य कुठंतरी विसरल्यासारखं वाटतंय.
अजिबात नाही.
हिंदू धर्मापासून कधीच शिवसेना बाजूला जाणार नाही आणि कोणी हिंदुत्व शिकवण्याची शिवसेना पक्षाला आवश्यकताही नाही, कोणी शिकवू पण शकत नाही, कारण शिवसेना पक्ष हा हिंदुत्ववादीच पक्ष आहे. परंतु मुस्लिम समाजाची मतं घेणं म्हणजे हिंदुत्व सोडणं किंवा हिंदुत्वाला बगल देणं असं अजिबात होऊ शकत नाही.
कार्यकर्त्यांना RM वाणी जे आहेत स्वर्गीय, त्यांचा एक धाक होता, एक वचक होती आणि एक प्रबळ नेतृत्व म्हणून कार्यकर्ता त्यांच्याकडे बघायचा, म्हणजे आयऱ्या गैऱ्याला तिथं किंमत नव्हती असा विषय जर म्हटलं तर हरकत नाही. आणि सूत्र पण दुसरं कोणाच्या हातात जायची शक्यता नव्हती. आत्ताच्या शिवसेनेमध्ये असं झालं आहे की तिथं आदेश कुणाचा मानायचा किंवा एखाद्या शिवसैनिकाचं जर रडगाणं असेल तर ते त्यांना कुणाजवळ मांडायचं तालुक्याच्या ठिकाणी, कारण प्रत्येकजण प्रत्येकाच्या विचारधारेना वेगवेगळ्या पद्धतीनं बाहेर पडतोय आणि कार्यकर्त्यांना न्याय मिळत नाही आहे. प्रामुख्यानं अनेक गावामध्ये दोन दोन फळ्या आहेत कार्यकर्त्यांच्या, तर कुठली तरी एक फळी सुटून जाते आणि अशामध्ये पक्षाचं नुकसान होतंय. त्यामुळे यावरती अंकुश ठेवण्यासाठी किंवा यासाठी निर्णय घेण्यासाठी कुठला सक्षम नेता आहे असं मला तरी वाटत नाही.
आमचे जिल्ह्याचे वरिष्ठ नेते असतील, शिवसेनेचे नेते असतील, आदरणीय अंबादास दादा दानवे साहेब असतील, चंद्रकांतजी खैरे साहेब असतील, vaijapur तालुक्यामधील आमचे अविनाश पाटील गलांडे असतील, सचिन वाणी असतील, ही मंडळी आहेच ना. पण ठीक आहे, जिथं जास्त अंतर्गत कला आहे त्यावर मार्ग ते काढत आहे आणि निघाल.
शहराची काय स्थिती असेल? शहरामध्ये जर आपण बघितलं तर नगरपालिका डॉक्टर दिनेश परदेशींच्या ताब्यात आहेत आणि पारस घाटे, राजेंद्र साळुंके यासोबतच आणखी काही मंडळी आहेत भाजपची, दशरथ अण्णा बनकर आहेत, सपत्नीक नगरसेवक आहेत, ते महायुतीचं काम करतायत दोघंही. तर या सगळ्या गोष्टींचा मतदानावरती आणि मतदारांवरती काय प्रभाव असेल?
दिनेश भाऊ परदेशी म्हणजे vaijapur शहराचं जे नगरसेवक तुम्ही म्हणत असेल काही, हे दिनेश भाऊ परदेशी यांच्यामुळं आहे सगळे. आणि त्यामुळे आता ठीक आहे, आता सोबत काही आले असेल किंवा नसन आले, परंतु vaijapur शहरामध्ये सगळ्यात जास्त वातावरण जर चांगलं असेल तर ते दिनेश भाऊ परदेशींचं आहे.
भाऊसाहेब त्या भाषणामधून सांगत असतात की मी सक्षम नव्हतो आणि सक्षमची व्याख्या मला कळली नाही, आणि नंतर अचानक सांगतात की सक्षम म्हणजे माल देणारा उमेदवार, तर माल देणारा उमेदवार डॉक्टर दिनेश परदेशी.
असं अजिबात नाही आहे. आदरणीय तात्यासाहेब आमच्या पक्षामध्ये आले होते <clears throat> काही दिवसापूर्वी. त्यांनी तलवाड्याला सभेमध्ये भाषण करताना सांगितलं का मी vidhansabha निवडणूक करण्यासाठी आलेलो नाही, पक्षप्रमुख जो आदेश देईल तो आदेश पाळून मी शिवसेना पक्षाचं काम करील. मग सगळ्या कार्यकर्त्यांची बैठक बसली, सगळ्या कार्यकर्त्यांचा विचार विनिमय झाला. तर मग कार्यकर्ते म्हणे की आपण तात्यांना उभं केलं तर आपल्या विजयाचं गणित जुळत नाहीये. मग विजयाचं गणित जुळायला राजकारणी प्लसचं केलं पाहिजे. मग आदरणीय दिनेश भाऊ परदेशी यांचे 30-35 हजार मतं आणि शिवसेनेचे 56 हजार मतं, हे दोन्ही मतं जर एका ठिकाणी केले तर आपला विजय होतो.
ठोंबरे कुटुंबीय भाऊंच्या सोबत आले आहेत डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यासोबत, किती मताधिक्य त्यांच्या जवळ असेल किंवा त्याचा किती फायदा डॉक्टरांना होईल?
जास्तीत जास्त फायदा त्यांचा डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांना होणार आहे, कारण ठोंबरे परिवार हा एक सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रामध्ये चांगलं काम करणारा परिवार आहे आणि त्यांना चाहता वर्ग भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे त्याचा निश्चित फायदा आदरणीय डॉक्टर साहेबांना होणार आहे.
जादा बोलेगा तो कान काटूंगा अशी भूमिका असल्याचं मत काही मतदात्यांमधून, कार्यकर्त्यांमधून निघालं. त्याचं जर जिवंत उदाहरण जर म्हटलं तर शहरामध्ये एक जे प्रबळ व्यक्तिमत्व आहेत, दिग्गज व्यक्तिमत्व ज्यांना आपण म्हणतो, बाळासाहेब संचेती मर्चंट बँकेचे ते संचालक आहेत आणि एक आयकर विभागाचा त्या ठिकाणी छापा पडला असल्याचं देखील माहिती मिळाली होती. तर हा छापा पडण्यामागं आमदार यांचा हात असल्याचं बोललं जात होतं, परंतु आमदारांनी सांगितलं की याच्याशी माझा कुठलाही संबंध नाही.
हा रडीचा डाव आहे. <clears throat> माणसानं राजकारण हे विचाराचं केलं पाहिजे, वैचारिकतेवर गेलं नाही पाहिजे. आदरणीय बाळासाहेबजी संचेती साहेब जेव्हा सक्रिय झाले प्रचारामध्ये, ते एक तालुक्याचं वेगळं वैभव आहे बाळासाहेब संचेती साहेबांचं, आणि ते प्रचारात सक्रिय झाले याचा विरोधकाला कुठेतरी त्रास व्हायला लागला, म्हणून त्यांनी हा रडीचा डाव करण्याचा प्रयत्न केला. करून बी त्यांच्या पदरी काही पडलं नाही. बाळासाहेब संचेती साहेबांचं सगळं व्यवस्थित क्लिअर कट निघालं आणि कुठलाही फ्रॉड निघाला नाही, त्यामुळे त्यांनी प्रचारात परत एंट्री मारली आणि जोरदार फिरू लागले तालुक्यामध्ये.
जसं नगर परिषद जे आहेत, नगरपालिका जे आहेत, त्याला 5 ते 6 पुरस्कार जे राष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत आणि आमदार त्यांच्या सहकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की हे जे पुरस्कार मिळाले हे सक्षमतेच्या जोरावर मिळालेले आहे आणि सक्षमतेचा अर्थ म्हणजेच मी अगोदरच बोललो की माल.
असं जर असतं ना, प्रत्येक पैशावाल्या माणसांनी पुरस्कार विकत घेतले असते. मग पुरस्कार महाराष्ट्र शासनानं पण दिले, एकनाथ शिंदे साहेबांनी पण दिला ना नगरपालिकेचा पुरस्कार. मग एकनाथ शिंदेंनी पैसे घेतले का यांच्याकडून? जर पैसे घेऊन पुरस्कार दिला असं त्यांचं जर म्हणणं असेल तर मग एकनाथ शिंदे साहेबांनी पुरस्कार दिला, मग याचा अर्थ त्यांनी पण पैसे घेतले असं होईल ना.
भागीनाथ दादा मगर यांनी बिंदास कट्टा या कार्यक्रमात बोलताना सांगितलं होतं की अख्खं शहर मिळून ग्रामीण भागातील लोकांच्या सुविधेसाठी, पुरुषांसाठी एकच मुतारी आहे. मग काय हा तुमचा विकास आहे?
दादानी यावा vaijapur ला, मी त्यांना दाखवून देतो कुठं कुठं मुतारी आहे.
प्रशांत शिंदे ते तुमचे जुने सहकारी आहेत, तुमच्यासोबत होते. आवर्जून त्यांनी सांगितलं की माणसानं पक्षनिष्ठ असावं की व्यक्तिनिष्ठ असावं, तर त्यांनी सांगितलं की मी व्यक्तिनिष्ठ आहे, पक्षनिष्ठ नाही.
शिवसेना पक्ष हा पक्षनिष्ठ कार्यकर्त्याला महत्त्व देतो. आणि राहिला प्रशांत शिंदे, vaijapur तालुक्यामध्ये प्रशांत शिंदे नावाचे 7 लोक आहे. मग तुम्ही कोणत्या प्रशांत शिंदेबद्दल बोलताय?
मी भाऊसाहेब तात्या यांच्यासोबत असलेल्या प्रशांत शिंदेबद्दल बोलतोय आणि एकेकाळी तुम्ही सगळे एकाच व्यासपीठावर होता.
हो, होतो, सहकारी होतो, काम करत होतो, माझ्याच हाताखाली काम करत होतो.
अच्छा, तुमच्या हाताखाली.
हो.
अविनाश पाटील गलांडे आहेत प्रामुख्यानं. तुमच्या ज्या ज्या प्रचार सभा होतात सगळ्या गावांमध्ये, तुम्हाला आमदार सोडून दुसरं काही दिसत नाही असं आरोप होतोय. प्रत्येक वेळेला आमदारावर टीका करणं, आमदारांना खडी खाल्ली, डांबर खाल्ली, मुरुम खाल्ला, भ्रष्टाचाराच्या गोष्टी काढल्या जातात, आमदाराच्या परिवारामध्ये लोकांना कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही लोकांना भ्रमित करण्यासाठी वेळोवेळी मांडण्याचा प्रयत्न करताय का शिवसेना पक्षाच्या वतीनं?
उमेदवार आमदार असल्यामुळे त्यांच्यावरच बोलावं लागेल. माझ्यावर बोलून किंवा तुमच्यावर बोलून काही उपयोग नाही. जे उमेदवार आहे त्यांच्यावरच बोलावं लागेल ना, दुसरं कोणावर बोलणार आहे? आणि त्यांच्या परिवारात त्यांनी ठेकेदारी गुत्तेदारी केली त्यांच्यावरच बोलावं लागेल.
आमदारांना सांगतायत की 3000 कोटी रुपयांचा विकास झाला आहे. तुमच्या गावाकडे येणारे जाणारे काही रस्ते असेल किंवा एखादं काही गोष्टी असेल ती तुमच्या गावासाठी मिळाली आहेत, तर शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये जी काम करणारे जी लोक आहेत हे स्वीकारायला तयार नाही की आमदारांनी विकास केला आहे म्हणून.
3000 कोटी रुपयाचे जर कामं झाले असते तर घरी बसून विजयी झाले असते निवडणुकीमध्ये. असे अनेक लोक आहेत तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, ज्यांनी विकास केला, ज्यांनी कामं केले ते घरी बसून निवडून येते, नाही जात कुठे फिरायला. स्वतःच्या मतदारसंघात शेवटची समारोपाची सभा घेता, यांनी महाराष्ट्रभर फिरावं, 3000 कोटीचा विकास केला तर.
तालुक्यातील भाजप गुगली टाकण्याच्या तयारीत आहे. 2 दिवस अगोदर तालुक्यातली भाजप डॉक्टर दिनेश परदेशी यांचं काम करू शकते अशा चर्चेला उदाहरण आलंय.
भारतीय जनता पार्टी आदरणीय डॉक्टर साहेबासोबतच आहे. त्यांचे काही विचाराचे कार्यकर्ते तिकडे थांबलेले आहे आणि ते सगळे काम करणार आहे, त्यामुळं बिंदास काम होणार.
एकनाथराव जाधव जे आहेत ते मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि भाजपमध्ये ते काम करण्याची इच्छा आहे. त्यांची पुढचं प्लॅनिंग काय आहे ते सगळ्यांना कळतंय, त्यासाठी ते आज ताकद लावत आहेत. परंतु त्यांनी लावलेली ताकद कोणाच्या पथ्यावर पडेल आणि कोणाचं नुकसान होईल?
याचा फायदा डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांना होईल आणि आमदाराचं नुकसान होईल.
नुकसान. शेवटी जाता जाता दोन महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला विचारतो. पहिला प्रश्न असा आहे की 53 गावं आहेत. 53 गावामध्ये अनेक गावं अशी आहेत की जी गावं आजही आमदारांसोबत आहेत आणि अनेक गावं अशी की जी गावं डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यासोबत आहेत. अशातच दोघात तिसरा एकनाथराव जाधव पण तिथे जात आहेत. तर 53 गावामधून काय स्थिती असणार आहेत आणि 53 गावासाठी काय विजन आहे शिवसेनेकडं? कारण 53 गाव म्हणजे असं आहे की फक्त विधानसभेला त्यांचा विचार केला जातो आणि त्यानंतर त्या गावाकडं फारसं लक्ष केलं जात नाही असं त्या लोकांचं म्हणणं आहे. परंतु आमदारांचं म्हणणं आहे की मी तिथल्या धरणामध्ये, त्या पाण्यामध्ये, चिखलामध्ये मी तिथे रस्ते तयार करून दिले आहेत. तर मग 53 गावं कोणाला स्वीकारतील, कोणाला बळ देतील?
धरणात कुठं रस्ते होत राहता का प्रवीण भाऊ? ते जे बोलताय ते साफ खोटं आहे. धरणात रस्ते होऊ शकत नाही, कोणी कितीही कॉन्क्रिटीकरण केलं तरी. 53 गावचा विषय असा झालेला आहे, मी स्वतः 53 गाव फिरलो आदरणीय भाऊंसोबत, अतिशय उत्साह त्या लोकांमध्ये आहे आणि ते लोक असे आहेत 53 गावातले, त्यांनी शब्द दिला की ते शब्द पाळतात आणि त्यांनी शब्द डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांना दिले. मी नेवरगावची तुम्ही सभा बघितली असेल, त्या गावाने इतका उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, अक्षरशः JCBनं फुलं उधळले त्यांच्यावर आणि कुठलाही एक रुपया न देता त्यांनीच मॅनेजमेंट केलं, त्यांनीच नियोजन केलं.
महत्त्वाचा प्रश्न असा आहे, भाऊसाहेब तात्याकडे कुठले गुण होते किंवा कुठले गुण नव्हते ज्यामुळे त्यांना उमेदवारी मिळाली आणि डॉक्टरांकडे कुठले गुण होते त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळाली, दोघांमध्ये काय फरक होता?
काम करण्याची पद्धत, डॉक्टर साहेबाकडे कार्यकर्त्यांचं प्रचंड फौजपाट आहे, त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. निवडणूक ही गुणावर नाही ओळखल्या जात, तर निवडणुकीमध्ये माणसं किती पाठीमागं, आपलं देश आपण बहुमताला प्राधान्य देणारी माणसं आहे. इथं डोकं मोजल्या नाही जात, डोके मोजल्या जातात. त्यांच्यासोबत किती डोके आणि किती डोकं आहे. त्यामुळे आदरणीय डॉक्टर साहेबांसोबत <clears throat> जास्त कार्यकर्त्याचा फौजफाटा आहे, जास्त कार्यकर्ते आहे, जास्त मतदार त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांनी जास्तीचे कामं केलेले आहे. पण आदरणीय तात्यासाहेबांमध्ये काय गुण आहे ते आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. तात्यासाहेबांचं वक्तृत्व फार छान आहे.
शिवमध्ये एक सभा झाली होती, जनरल सभा ज्याला म्हणतो आपण कार्यकर्त्यांची. त्या सभेमध्ये डॉक्टर दिनेश परदेशी बोलता बोलता बोलून गेले होते की गुंडांची टोळी ज्याला म्हणतो आपण, ते जर छोटे मोठे असेल तर आमच्याकडे पण आहेत, अशा पद्धतीची भाषा त्यांनी केल्याचं, वक्तव्य केल्याचं आमदार यांचा आरोप आहेत. आणि डॉक्टर दिनेश परदेशीकडे गुंड आहेत, गुंडांची टोळी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि मी वारकरी संप्रदायाचा माणूस आहे असं ती सांगतात.
मऊ मेनाहुनी आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदू ऐसे, भले तरी देव काशीची लंगोटी नाथळाच्या माथी हानुकाठी. हे तुकाराम महाराजांनी पण सांगितलेलं आहे. जर कोणी त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल किंवा करू लागले मग त्याला उत्तर ते द्यावा लागेल असं त्यांचं म्हणणं होतं. गुंड वगैरेंची टोळी त्यांच्याकडे नाही आहे. अतिशय साधा सज्जन सरळ माणूस आहे आणि कुणालाही आतापर्यंत पाच बोटं त्यांच्या कार्यकर्त्यांनी पण लावलेले नाही. बाकीच्या आमदारांचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांचे समर्थक असतील, आतापर्यंत त्यांनी काय काय केलं आहे आपल्याला माहिती आहे.
शेवटच्या टप्प्यात निवडणूक हिंसक वळणावरती जाऊ शकते असं तुम्हाला वाटतं का?
अजिबात जाणार नाही. आमच्याकडून कुठलंही हिंसक वळण लागण्याचा प्रयत्न होणार नाही. आम्ही दोन हात तिसरं मस्तक जोडून मतदारांना आवाहन करतोय की आपण दिनेश भाऊ परदेशी यांना एक नंबरचं बटन दाबून मतदान करावं. आम्ही हिंसककडे जाणार नाही, आमचा ते क्षेत्र नाही. आम्ही सरळ विचाराची माणसं आहे. स्वर्गीय लोकनेते आर्यमोनी साहेबांच्या तालमीत घडलेली लोकं आहे आणि आम्ही विचारावर राजकारण करतो. असा अत्याचार आणि अन्याय करणारे आम्ही लोक नाही.
राजकारणामध्ये बरेच लोक बोलत असतात, गोड गोड बोलतात लोक राजकारणी, की राजकारण करायचं म्हटल्यानंतर डोक्यावर बर्फ ठेवला पाहिजे, तोंडात साखर ठेवली पाहिजे. पण या राजकारणांच्या बगलामध्ये एक दांडू असतो, तो इव्हन दिसत नाही.
प्रत्येक राजकारणी जातो, तुम्हाला कोणाला उद्देशून बोलायचं आहे तो दांडू कोणाच्या बगलात आहे, ठीक आहे, ज्याच्या बगलामध्ये तो दांडू असेल तो दांडू काढून घेऊ, परंतु डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ही माणसानं आयुष्यभर ठेवली पाहिजे आणि माणूस हा आयुष्यभर विद्यार्थी म्हणून जगला पाहिजे, तर त्याचं राजकारण असेल, समाजकारण असेल, अर्थकारण असेल ते सुरळीत होऊ शकतं. पण दांडू बिंडूवाल्याचं बघू, दांडू कुडून काढायचा तो.
शेवटी जाता जाता एक प्रश्न आहे, शिवसेनेमध्ये गावागावामध्ये जी कला आहे आजही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, या कलावरती तोडगा काढण्यासाठी कुठला प्लॅन तुमच्याकडे आहेत? अनेक गावांचा हा विषय आहे. हे असं जर झालं नाही तर ही लोक आमदारांसोबत जाऊन त्यांना पाठिंबा देऊ शकतात असंही होऊ शकतं, त्यासाठी काय तोडगा आहे तुमच्याकडे?
तुमचं म्हणणं काही प्रमाणात बरोबर असेल का काही गावामध्ये कला आहे, याच्यावर आमची एक कोर कमिटी काम करते आणि जो काही कला असेल तो कला निश्चित दूर केला जाणार आहे. जिथं ज्या कार्यकर्त्यांमध्ये दोन ठिकाणी संभ्रम झाला असेल जास्तीचे उदाहरण नाही, एखादं दोन असू शकतं. ते नक्कीच आमचे वरिष्ठ नेते मंडळी असेल, आम्ही स्वतः असेल, आम्ही सर्कलमध्ये मनाजी पाटील असेल, मी असेल, DK आबा असेल, आम्ही मिळून ते दूर करणार आहोत.
तर मित्रांनो, बिंदास कट्टा या कार्यक्रमामध्ये आज आपल्यासोबत होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे जिल्हा प्रमुख, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आपण ज्यांना म्हणूया, विठ्ठल डमाळे आपल्यासोबत होते. एक बुलंद तोफ शिवसेना पक्षाच्या प्रचाराची सुद्धा धुरा त्यांच्यावरती असते. विविध ठिकाणी जात असताना अनेक अनुभव त्यांच्याकडे आहेत, म्हणून हा बिंदास कट्टामधील आजचा विशेष भाग खास करून आपण विठ्ठल पाटील डमाळे यांच्यासोबत केला. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात. मित्रांनो, विठ्ठल पाटील डमाळे यांनी मांडलेल्या मतांबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. सोबतच 23 तारखेला गुलाल कोणाचा असणार आहेत हे सुद्धा कळवायला विसरू नका. आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.